बाई ही शिवबाची तलवार, बाई हा दुर्गेचा अवतार, बाई ही मायेचा शृंगार, बाई ही रणरागिणी हुशार ग माझी माय, बाई ही जगताचा आधार.
तर आता आमचं मस्त ताट वाढून झालेलं आहे आणि आता आम्ही छान जेवणार. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर असं विहिकाने माझं काम अजून वाढवून ठेवलंय. तुम्ही बघू शकता पूर्ण खराब केलंय तिने टेबल. हाय हॅलो नमस्कार, मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर जसं की तुम्हाला माहिती आहे आम्ही आता आहोत Sweden मध्ये आणि Sweden मधल्या Daily routine, Lifestyle आणि व्हिजिटिंग प्लेसेसचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितले नसतील तर नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो आज आहे Shivjayanti आणि Shivjayanti च्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शिवमय शुभेच्छा. आणि आज खरं तर म्हणजे आम्हाला खरं तर इंडियाची खूप जास्त आठवण येते, कारण भारतात एवढं छान उत्सव साजरा केला जातो ना, म्हणजे पुण्यात आमच्या सोसायटीमध्ये तर अगदी मशाल घेऊन सिंहगडावर जाणार आहेत काही लोक आणि इतका सगळीकडेच इतका सुंदर माहोल असतो, इतकं छान सेलिब्रेशन होतं. तर ह्या सगळ्या गोष्टी आम्ही आज खरं तर खूप मिस करतोय सगळेच. तर म्हणलं की आता ठीक आहे, पण आपल्या मनात शिवाजी महाराज आहेत तर त्यांची जयंती आपण कुठेही असलो तरी साजरी केलीच पाहिजे आणि त्यांनी आपल्यासाठी एवढं सगळं केलेलं आहे. तर मग आपण रोज जरी शिवाजी महाराजांची जयंती साजरी केली ना तरी कमीच पडणार आहे. तर चला आता सगळं माझं घरातलं आवरून वगैरे झालेलं आहे आणि आता मला करायचं आहे स्वयंपाकाची तयारी. तर जसं की तुम्हाला माहिती आहे नेहमीप्रमाणे आपला स्पेशल मेनू असणारच आहे. आज Shivjayanti आहे तर आज आज पण खूप छान स्पेशल मेनू असणार आहे, तसं मी तुमच्याबरोबर शेअर करेलच. आणि आजचं वातावरण तुम्ही बघू शकता, इतकं ढगाळ आणि पाऊस पडत होता, रात्रभर पाऊस होता आणि खूपच ढगाळ वातावरण झालेलं आहे. <laughs> विहिकाची इथं मस्ती चालू आहे. विहिका हाय कर. <laughs> काय आहे, पाऊस पडतोय ना बाहेर, त्यामुळे खूप जास्त थंडी आहे आज पण बाहेर. तर ठीक आहे, चला आता मी पटकन स्वयंपाकाची तयारी करते आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. तर आता माझा थोडाफार स्वयंपाक झालेला आहे, बाकीचा स्वयंपाक पण अजून बाकी आहे. तोपर्यंत म्हटलं तुम्हाला दाखवून द्यावं की काय काय झालेलं आहे. तर इकडे तुम्ही बघू शकता, इकडे आपला राईस झालेला आहे, इकडे छान अशी शेवयाची खीर झालेली आहे आपली आणि एका साईडला वरणाचा कुकर लावलेला आहे मी. आणि जे पुरीचं पीठ आहे सो ते पण मळून झालेलं आहे. आणि आता पटकन मी बटाट्याची भाजी टाकणार, इथे पॅन गरम करायला ठेवला आहे, तर बटाट्याची भाजी टाकून घेणार पटकन <coughs> आणि नंतर मग पटकन पुऱ्या तळून घेणार. आणि चला आता वरण सुद्धा करायचं बाकी आहे. तर <laughs> भरपूर उशीर पण झालेला आहे, आता मला वाटतं दोन वाजलेले आहेत. आणि कुकरची शिट्टी. आणि आता दोन वाजलेले आहेत, तर अजून एवढा अर्धा स्वयंपाक राहिलेला आहे. तर चला मी पटपट करून घेईल. आणि इकडे विहिका बघा, हाय कर विहिका. <laughs> विहिका टोमॅटो खात बसली इथे. आणि मस्त तिला ना महाराजांची आज गाणे लावून दिलेत ना टीव्हीवर, तर मस्त बघत बसली आहे ती तिची तिची. हो <laughs> टोमॅटो. तर मी इथे आत्ता स्वयंपाक करत होते आणि जस्ट माझं लक्ष विहिकाकडे गेलं, तर तिने काय गोंधळ घालून ठेवलाय बघा. तर इथे टोमॅटो मला वाटलं तिने खाल्लाय, टोमॅटो खातीये, तर इकडे येऊन तिने अख्खा टोमॅटो इथे टेबलवर केलाय. विहिका तू काय केलं? विहिकाने माझं काम अजून वाढवून ठेवलंय. तुम्ही बघू शकता पूर्ण खराब केलाय तिने टेबल. टोमॅटो पण वाया गेला. आणि माझं लक्षच नव्हतं. मी म्हणलं राहू दे, हां मी म्हणलं स्वयंपाक का स्वयंपाक करायला लागले आणि विक्रांत त्यांचं त्यांचं काम करत होते आणि बघितलं तर इथे हिने असं माझं काम वाढवून ठेवलंय. <laughs> आणि तुला त्याचं काहीच वाटत नाहीये. विहिका काय करून ठेवलं तू हे? काय केलं? काय? हो, आता माझा सगळा स्वयंपाक झालाय, फक्त लास्ट आता पुऱ्या तळायच्या बाकी आहेत आणि तेच मी आता तळतीये. आणि तुम्ही बघू शकता ह्या वेळेस आहे ना पुऱ्या इतक्या छान फुगलेल्या आहेत ना, कारण ह्यावेळेस मी थोडीशी वेगळी पद्धत यूज केली. म्हणजे दरवेळेस कसं मी नॉर्मल आपलं पुरीचं जसं आपण पीठ मळतो तसंच घट्ट मळून घेतलेलं, पण ह्यावेळेस आहे ना मी पुरीच्या पुरीचं पीठ मळताना ना त्याच्यामध्ये थोडंसं बेसन पीठ अगदी थोडंसं आणि थोडासा रवा असं टाकलेलं होतं आणि त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता इतकी सुंदर पुरी फुगतीये ना, खूप छान फुगतीये आणि लागायला पण खूप छान लागतीये, एकदम मस्त क्रिस्पी आणि छान लागतीये. तर ह्यावेळेस असं मी पुरीचं पीठ मळलेलं आहे, थोडं घट्टसर म्हणून मी स्वयंपाकाच्या आधीच मळून ठेवलं होतं जेणेकरून ते छान मुरेल आणि मग त्याच्यानंतर शेवटी पुऱ्या करायला घेतल्या. सो खूप छान होतात आणि मी खूप खुश आहे आज एवढ्या छान पुऱ्या तळून होत आहेत ना, एकदम मस्त टंब फुगतायत. तर चला, आणि इकडे पापड सुद्धा तळून ठेवलेले आहेत, वरण झालेलं आहे, आपली बटाट्याची भाजी झालेली आहे, खीर सुद्धा झालेली आहे. तर आता पटकन जेवायला बसायचंय कारण खूप जास्त भूक लागली आहे आणि उशीर पण झालेला आहे नाही का. <laughs> तर चला.
तर आता आमचं मस्त ताट वाढून झालेलं आहे आणि आता आम्ही छान जेवणार. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर असं दिसतंय ना सगळंच.
A few moments later.
So आता आमचं छान दुपारचं जेवण झाल्यावर आम्ही थोडा वेळ आराम केला आणि म्हटलं की आज आहे ना छान Shivjayanti आहे, तर त्यानिमित्ताने विहिकाला छान आपण रेडी करूया आणि तिचे छान छान असे फोटोज काढूया. आणि विहिकाला आहे ना छान मी आता छान शिवकन्या केलेली आहे, तुम्ही बघू शकता. तिचा ड्रेस आहे ना इतका सुंदर असा खणाचा ड्रेस आहे आणि तिच्यावर तो खूप उठून दिसतोय है ना विहिका. आणि इथे असं छान गजरा लावलेला आहे आणि आता तिला मी छान आता रेडी करणार आहे. तर चला आधी आपण तिला बांगड्या घालूया. हा बांगड्या घालायच्या, बांगड्या थांब ना, थांब मी घालते तुला बांगड्या. थांब, एक एक बांगडी दे मला, एक बांगडी दे. हा हे घे, बघू हात, हात बघू, हा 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 हात बघू, हा तो हात, तो हात, तो हात. आणि छान छान हार घालायचा विहिका मस्त. इकडे बघ, बघू इकडे बघ, वर बघ पप्पांकडे.
Wow.
हो तर आता आमची छान शिवकन्या रेडी झालेली आहे हो ना विहिका? हाय कर, हाय, फ्लाइंग किस दे सगळ्यांना. <laughs> आणि विहिका कशी म्हणती, जय भवानी जय शिवाजी. तू काय हो. <laughs> तर चला आता मस्त ती रेडी झालेली आहे. तर आपण तिचे छान छान असे फोटोज काढूया आणि तुमच्यासोबत सुद्धा ते शेअर करतील. I hope तुम्हाला सुद्धा आवडेल. आणि विहिकाला आता पप्पांनी तिचे छान सॉन्ग लावून दिलेले आहेत महाराजांचे आणि ती बघा किती छान बघतीये.
बाई ही शिवबाची तलवार, बाई हा दुर्गेचा अवतार, बाई ही मायेचा शृंगार, बाई ही रणरागिणी हुशार ग माझी माय, बाई ही जगताचा आधार. ओ हो हो, पेटू दे आसमंत हे सार, आग बन तू आता. येऊ कितीही वादळ वार, क्रांती घडू दे आता. बाई ही शिवबाची तलवार, बाई हा दुर्गेचा अवतार, बाई ही मायेचा शृंगार, बाई ही रणरागिणी हुशार ग माझी माय, बाई ही जगताचा आधार.
सो अशी आहे आमची शिवकन्या. आज विहिका छान मस्त अशी शिवकन्या झाली आहे. तुम्हाला कसं वाटलं तिचा लुक आजचा, तर हे मला कमेंट करून नक्की सांगा. सो असा होता आजचा व्हिडिओ. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you, bye,
Bye.
see you.
See you.
Flying kiss. <laughs>